बैठकीला गेले नाहीत. त्याचबरोबर अमित शहा मुंबईमध्ये आहेत, मुख्यमंत्र्यांच्या घरी गेले, उपमुख्यमंत्र्यांच्या घरी गेले, तिथेही अजित पवार उपस्थित नव्हते, पुढच्या बैठकीलाही नव्हते. काय वेगळा मार्ग ते निवडतील असं वाटतंय किंवा त्यांच्यात?
एक खरं आहे की भारतीय जनता पक्षाची ज्या दोन अलायन्सेस केले, तर पहिला अलायन्स काही प्रमाणात लोक ॲक्सेप्ट करत होते, पण दुसरा जो अलायन्स केला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली विश्वासार्हता कमी झाली, भारतातली कमी झाली. आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला ह्याच्यावर दिसतंय की भारतीय जनता पक्षाची पॉप्युलॅरिटी पूर्वी समजा एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये 37% असेल तर ती आज एकदम 26% आणि 27% आली आणि लोकांनाच धक्का बसला की हे भारतीय जनता पक्ष असं कसं करू शकतो. आता त्याच्यातनं काही मार्ग काढायला कदाचित माझी अशी शंका आहे की त्यांना सांगतील की तुम्ही जरा तात्पुरते स्वतंत्र लढा, नंतर आपण सरकारमध्ये एकत्रित करू, असंही करतील ते. म्हणजे तुम्ही तिकडे लढा, जरा लांब उभं राहा आणि मग निवडणूक झाल्यावर आपण एकच आहे, आपण मित्रच आहोत, असं कदाचित समजूत घालतील. मला माहीत नाही नक्की काय होईल. त्यामुळे दोन्ही गोष्टी, इकडं ते यांच्याबरोबर राहिले तरी यांचं नुकसान आहे, ते लांब गेले तरी यांचं नुकसान आहे, असं माझं ऑब्झर्वेशन आहे.
पवार.